स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगराध्यक्ष आणि पंचायत समिती निवडणुकांच्या मतदानासाठी काही दिवस शिल्लक राहिले असताना सर्व राजकीय नेते जोमानं प्रचार करतायत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या विदर्भामध्ये प्रचारसभा होत आहेत. गडचिरोली इथं झालेल्या प्रचारसभेत त्यांनी शहराच्या सर्वांगीण विकासाचं आश्वासन देत गडचिरोलीला स्मार्ट सिटी करणार असल्याचं आश्वस्त केलं. गडचिरोलीत आतापर्यंत 800 कोटी रुपयांची कामं पूर्ण केली. यापुढेही शहराचा दीर्घकालीन विकास आराखडा तयार करून त्यानुसार कामं करू आणि औद्योगिक गुंतवणूकही आणू असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. त्याआधी फडणवीस यांनी चंद्रपूर जिल्ह्यात भद्रावती इथं प्रचारसभा घेतली. शहरातल्या लोकांना मूलभूत सोयी दिल्या पाहिजेत यासाठी मोदींनी शहरांच्या विकासाला कोट्यवधी रुपये दिले, नव्या योजना आणल्या असं ते म्हणाले. आपण कायम विकासाचंच राजकारण करतो आणि त्याच बळावर जनतेसमोर मतं मागायला आलो आहोत असं फडणवीस म्हणाले.
या संपूर्ण निवडणुकीमध्ये मी रोज 5-6 सभा करतो, पण कुठल्याही सभेमध्ये मी कोणावर टीका करत नाही. मी विरोधकांवर टीका करत नाही, त्यांची उणीदुणी काढत नाही, त्यांची कमजोरी दाखवत नाही. याचं कारण आम्ही एक सकारात्मक विचार घेऊन या निवडणुकीच्या मैदानात आलो आहोत. आमच्याकडे शहर विकासाचा एक आराखडा आहे, शहर विकासाची ब्लूप्रिंट आहे, आमच्याकडे नीती आहे, आमच्याकडे नियत आहे आणि आमच्याकडे निधी देखील आहे. या तिन्हीचा संगम करून महाराष्ट्रातली शहरं चांगली कशी करता येतील, आपल्या शहरातल्या गरिबांना, जनसामान्यांना चांगलं जीवनमान हे आपल्याला कसं देता येईल, या संदर्भातला खऱ्या अर्थानं या निवडणुकीचा आमचा अजेंडा आहे.
आता लवकरच लखपती दिदी योजना आणणार आहोत असं त्यांनी सांगितलं. जोपर्यंत तुमचा देवाभाऊ आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही अशी ग्वाही त्यांनी उपस्थितांना दिली. भंडारा जिल्ह्यातही मुख्यमंत्र्यांची प्रचारसभा झाली. संविधानानं दिलेला मतदानाचा अधिकार लोकशाहीतला सर्वात मोठा अधिकार असून पुढच्या 5 वर्षात शहराचा कारभार कोणाच्या हाती द्यायचा याचा निर्णय सर्वांनी विचारपूर्वक घ्यावा असं आवाहन फडणवीस यांनी मतदारांना केलं. गोंदिया इथंही मुख्यमंत्र्यांची प्रचारसभा झाली. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी बीड जिल्ह्यात माजलगाव इथं प्रचारसभा घेतली. बारामतीप्रमाणेच माजलगावचा विकास करणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलं. माजलगावमधल्या विकास योजनांसाठी 1 कोटी रुपयांचा निधी दिला असल्याचं त्यांनी सांगितलं. संतोष देशमुख यांच्या हत्येला आज 1 वर्ष पूर्ण झालं. त्यानिमित्त Ajit Pawar यांनी मसाजोग इथं जाऊन देशमुख कुटुंबियांचं सांत्वन केलं.
लातूर जिल्ह्यात उदगीर इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रचारसभा झाली. परिवर्तनाची हाक देत शिंदे यांनी इथल्या जनतेला विकासाची माहिती दिली. उदगीर रुग्णालयाच्या सुविधा वाढवणार असल्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी चंद्रपूर जिल्ह्यात घुग्घुस इथं प्रचारसभा घेतली. महायुती सरकारनं केलेल्या विकास कामांची त्यांनी माहिती दिली. तर नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा इथं भाजपा नेते गिरीश महाजन यांनी प्रचारसभा घेतली. नंदुरबार जिल्ह्यात सिंचन योजनेच्या कामांना गती देऊन पूर्णत्वास नेण्याचं नियोजन असल्याचं यावेळी महाजन यांनी सांगितलं. तळोदा इथंही त्यांनी प्रचारसभा घेतली. प्रत्येक पक्षाला निवडणूक लढवण्याचा पूर्ण अधिकार असून निवडणूक प्रचारातली टीका स्थानिक निवडणुकीपर्यंत मर्यादित असते. त्यामुळे 2 डिसेंबरनंतर पक्षांमध्ये पुन्हा एकजूट पाहायला मिळेल असा विश्वास भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. त्याच प्रसारमाध्यमांशी बोलत होते. विकसित महाराष्ट्राचा संकल्प घेऊन भाजपा निवडणूक लढवत आहे. यात मित्रपक्षांसोबतच्या मैत्रीपूर्ण लढतीत मतभेद होणार नाही याची पूर्ण काळजी घेतली जात आहे असं ते म्हणाले. काँग्रेसवरही त्यांनी टीका केली. विकासाच्या अजेंड्यावर आम्ही निवडणूक